कधी तुम्हाला हा प्रश्न पडलाय का की तुम्ही जे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक फवारणी केल्यानंतर त्याचं होतं काय? आपल्याला कधी कधी वाटतं की आपण फवारणी केली, आपल्या पिकावरची आळी गेलीच नाही, मग औषध डुप्लिकेट होतं का? 2019 साली नेदरलँडला जाण्याची मला संधी मिळाली होती. त्यांनी या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवर खूप सारा स्टडी केलेला आहे आणि तो अभ्यास करून याचं नेमकं काय होतं तर त्यातली ही माहिती. आता यातलं पहिलं काय होतं, ज्या गनमधून औषध बाहेर निघतं तर त्यातलं काही औषध हवेतून उडून जात असतं, म्हणजे त्या पिकाच्या पानावर पडतच असं नाही. दुसरं काय होतं, उन्हामुळे त्याचं बाष्पीभवनच होतं. काही कीटकनाशक वाहून जात, की उदाहरणार्थ पानावर जास्त पडलं तर त्या पानावरून ते धुवून जाणं. त्यानंतर काय होतं, लॅमडा सायलोथ्रीन आणि थायमथोजाम हे कीटकनाशक तुम्ही कधी एकटं फवारणार नाही, मग त्या दोन्हींची अभिक्रिया पण होण्याची शक्यता असते, ती पण त्याच्यावर परिणाम करत असते. मग ह्या सगळ्या 5-6 गोष्टींचा त्याच्यावर परिणाम होतो आणि उरलेलं फक्त आपल्या पिकामध्ये जातं. मग किती मिली गेलं तर 80 मिली जर आपण वापरलं असेल तर कदाचित 50%, कदाचित त्याहून कमी 20% हे आपल्या पिकामध्ये गेलेलं असतं. तर काही रसायनांचाच रेनफास्टनेस तर हा 2 तासाचा असतो. मग जर फवारणी केली ना अर्ध्या तासात पाऊस आला तर काय होणार? बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा हाही संभ्रम असतो, तेजस सरांचा व्हिडिओ पाहिलाय मी, मग 80 मिली वापरलं तर त्यातलं 40% कामाला येतं, मग 80च्या जागी 150 मिली वापरायचं का? तर बिलकुलही तशी चूक करून काही फायदा नाही. तुम्ही जे पण काय वापरता ते त्याला लागू होण्यासाठी काय घडामोडी किंवा काय परिस्थिती आहे तर ती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, जे की आपण ह्याच व्हिडिओच्या पुढे जाऊन आपण ती समजून घेणार आहे.